आली दीपावली आली, आली दीपावली आली, आली दीपावली आली, आली दीपावली आली.
नमस्कार मंडळी, आजचा दुसरा दिवस नरक चतुर्दशी, अर्थात यालाच काली चतुर्दशी असं सुद्धा नाव आहे बरं का. नरक चतुर्दशीचा दिवस मुळात आपल्याला काय सांगतो ते पण महत्वाचं आहे. आजच्या दिवशी नरकासुराचा नाश भगवान श्रीकृष्णांनी केला. प्राग्ज्योतिषपुराचा असलेला हा राजा पण असुर होता, अनेकांना छळलं होतं आणि भगवंताच्या अवतारांचं आपल्याला प्रयोजन माहिती आहे. परित्राणाय साधूनाम विनाशाय च दुष्कृताम, साधूंचं म्हणजे सज्जनांचं रक्षण करण्याकरता आणि संहारक शक्तींचं वाईटाचं निर्दालन करण्याकरता म्हणून भगवंतांचा अवतार. बरं, या अवतारांनी एकट्यानी जाऊन नरकासुराचा नाश केला नाही बरं का, हे सुद्धा आणखीन महत्वाचं आहे, लक्षात घेण्यासारखे आहे की सत्यभामेला बरोबर घेऊन गेलेत ते. स्त्री शक्तीचं एक मोठं उदाहरण आपल्याला या दिवाळीच्या निमित्ताने आपल्याला दिसतं, कारण कालचा दिवस आपल्याला सांगितलं त्याप्रमाणे महालक्ष्मीचा होता, आजचा दिवस यात सत्यभामा येते, परत लक्ष्मीपूजनाला लक्ष्मी आहेच, आणि त्याच्यानंतर भाऊबीज बहिणीनी करायचा उत्सव. हे जर सगळे आपण गोष्ट लक्षात घेतली तर यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवताः, ही जी भारतीय संस्कृती सांगते ती किती यथार्थ आहे ते आपल्याला सहजपणे कळेल. त्या प्राग्ज्योतिषपुरावरती गेल्यानंतर तिथे जाऊन त्याचा नाश केला, त्याच्या तावडीत असलेल्या चौऱ्याऐंशी राजांची सुटका केली, सोळा हजार कुमारिकांची सुटका केली ज्यांना त्यांनी पळवून नेलेलं होतं. आता इथेही गंमत बघा की या सोळा हजार ज्या पळवून नेलेल्या होत्या त्यांचं भविष्य काय हो एकदा सोडवल्यानंतर. आज एकविसाव्या शतकात आपण आहोत. समजा आज असं एखाद्या स्त्रीला पळवून नेलं गेलं, उचलून नेलं गेलं, बलात्कार केला गेला आणि ती जर आपल्या घरी परत आली, घरचे घेतात का हो? स्वीकारतात तिला सहजपणे? आजही आमची मानसिकता तशीच आहे. मग अशा वेळेला भगवंतांनी हे केलेलं मोठं कार्य वाटतं की त्यांना तर विहीर जवळ करणं किंवा विष घेणं याच्याशिवाय पर्याय नव्हता. अशा वेळेला भगवान श्रीकृष्णांनी या सोळा हजार स्त्रियांच्या बरोबर विवाह केला. आजच्या भाषेत बोलायचं झालं ना तर त्यांना एक सोशल स्टेटस मिळवून दिलं, सामाजिक दर्जा बरं का. यामुळे उद्या कोणीही त्या स्त्रीबद्दल शंका काय घेईल? कोणत्या स्त्रीबद्दल बोलतोय आपण? भगवंतांच्या पत्नीबद्दल.
आपोआप त्या स्त्रियांचा दर्जा वाढला. आम्ही हे बघतच नाही. आम्ही उलट सोळा हजार एकशे आठ स्त्रियांच्या बरोबर कसा भगवंतांनी विवाह केला याच्याबद्दलच आणखीन काही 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 विनोद करण्यामध्ये कृतार्थता मानतो. ही आमची अवस्था आहे, कारण आम्हाला या गोष्टी माहिती नसतात, आम्ही जाणून घेतलेल्या नसतात, आम्ही वाचत सुद्धा नाही. किमान दिवाळीच्या निमित्ताने एक संदेश आहे की या सगळ्या आपल्यातल्याच गोष्टी आहेत, या आपण वाचायला पाहिजे. सर्वामुखी मंगल बोलवावे असं आमची संस्कृती सांगते. ती संस्कृती हे दाखवून देते. त्या चौऱ्याऐंशी राजांची सुटका केली, त्यांना आपापली राज्य देऊन टाकली. बरं, नरकासुराला नाश केल्यानंतर त्याच्या राज्यावर स्वतः बसले नाहीयेत बरं का, त्याच्या मुलाला तिथे बसवलेलं आहे भगवंतांनी. म्हणजे साम्राज्य विस्तार करणं ही तर मनीषा नाहीये त्यांच्याकडे, हेही लक्षात घ्यायला पाहिजे. बरं, जो अशा प्रकारचा अतिरेकी असतो, दहशतवादी असतो, त्याचा नाश करायला पाहिजे, कारण त्याच्यापासून प्रजेला भय उत्पन्न होतं. हा सुद्धा एक वस्तुपाठ भगवंतांनी घालून दिला. या दिवशी आपण पहाटे लवकर उठतो आणि पहाटे रोजच खरं म्हणजे लवकर उठावं, पण होतं काय की आजच्या बऱ्याचशा तरुण मंडळींची रात्रच होते पहाटे आणि दिवस चालू होतो मध्यान्ह झाल्यानंतर. हे पाहिल्यानंतर ते वाईट आहे असं वाटतं. आणि म्हणून पहाटे एकदा उठल्यानंतर अभ्यंग करतो, अंगाला तेल लावायचं आणि त्याच्यानंतर गरम पाण्याने स्नान करायचं. या अभ्यंगामुळे तेल संपूर्ण जिरतं. सहज जाता जाता आपल्याला सांगतो बरं का, ज्याची त्वचा कोरडी असेल ना त्यांनी उटण्यामध्ये तेल मिसळावं आणि लावावं शरीराला. ज्याची पित्तकारक असेल प्रकृती ना त्यांनी उटण्यामध्ये दूध घालावं आणि मग लावावं. आणि ज्याची त्वचा मुळातच स्निग्ध आहे, मेद किंवा चरबीचं प्रमाण जास्त आहे, त्यांनी उटणं कोरडं लावावं. पण बाजारात मिळणाऱ्या रासायनिक द्रव्य घातलेल्या साबणांपेक्षा जास्त चांगलं म्हणजे आपलं उटणं, हे लक्षात घ्या. दिवाळीच्या काळामध्ये अभ्यंगाचं याकरता महत्व आहे. हे अभ्यंग करावं आणि मग सकाळी उठून आपण फराळाला बसतोच. नरक चतुर्दशीचा दिवस हा त्या भगवंताच्या आठवणीत, कालीमातेच्या आठवणीत, परत काली चतुर्दशी म्हटलं जातच, त्यामुळे तिच्याही आठवणीत अशा पद्धतीने घालवावा. हा दिवाळीतला आपल्या दुसऱ्या दिवसाचा संदेश आहे.
दिवे लागले रे दिवे लागले रे दिवे लागले रे दिवे लागले, तळाशी दिवे लागले, दिठींच्या दिशा खोलते जाळताना, दिठींच्या दिशा खोलते जाळताना, कुणी जागले रे कुणी जागले, कुणी जागले रे कुणी जागले, जागले लागले रे दिवे लागले रे, दिवे लागले रे दिवे लागले. रित्या उंजळी दाटली पुष्पवृष्टी, असे झाड पैलाड पाणावले. रित्या उंजळी दाटली पुष्पवृष्टी, असे झाड पैलाड पाणावले. तिथे मोकळा मी मला हुंगीताना, तिथे मोकळा मी मला हुंगीताना, पुरी गंध कल्लोळूनी हाकले. दिवे लागले रे दिवे लागले रे, दिवे लागले रे दिवे लागले, तमाच्या तळाशी दिवे लागले. दिठींच्या दिशा खोलते जाळताना, दिठींच्या दिशा खोलते जाळताना, कुणी जागले रे कुणी जागले, कुणी जागले रे कुणी जागले, जागले लागले रे दिवे लागले रे, दिवे लागले रे दिवे लागले.
चला धरू रिंगण, गुढी उभी उंचावून.
आकाशीच्या अंगणात मंजुळ ऋणझुण,
नाचती चंद्र तारे,
वाजती पैंजण.
छुम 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 हा हा, छुम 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 हा हा हा.
लक लक चंदेरी तेजाची न्यारी दुनिया, झळाळती कोटी ज्योती हा हा हा. लक लक चंदेरी तेजाची न्यारी दुनिया. आली माझ्या घरी ही दिवाळी, आली माझ्या घरी ही दिवाळी, सप्तरंगात न्हाऊन आली, आली माझ्या घरी ही दिवाळी, आली माझ्या घरी ही दिवाळी. नक्षत्रांचा साजले उनी, रात अंगणी आली, दीप उजळले नयनी माझ्या, ही तर दीपावली. संग होता हरी झाले बावरी, आ मी अभिसारिका ही निराळी, आली माझ्या घरी ही दिवाळी, आली माझ्या घरी ही दिवाळी.
ज्योती कलश झलके, ज्योती कलश झलके.
आली दीपावली आली, हो आली दीपावली आली, रेखा स्नेहाची रांगोळी, रेखा स्नेहाची रांगोळी, आली दीपावली आली, हो आली दीपावली आली. चैतन्याचे दीपक लावा, चैतन्याचे दीपक लावा, त्यात प्रेमाची ज्योत पाजळा, त्यात प्रेमाची ज्योत पाजळा. आली आली मजा निराळी, हो आली आली मजा निराळी, रेखा स्नेहाची रांगोळी, रेखा स्नेहाची रांगोळी, आली दीपावली आली, हो आली दीपावली आली, हो आली दीपावली आली.
तबकामध्ये इथे तेवती निरांजनाच्या वाती, दिव्या दिव्यांची ज्योत सांगते तुझी न माझी प्रीती, तुझी न माझी प्रीती.
दिव्या दिव्यांची ज्योत सांगते तुझी न माझी प्रीती, तुझी न माझी प्रीती. आज उगवला दिन सोन्याचा, हितगुज ये ओठी, हितगुज ये ओठी. पतिदेवाला पूजायाला भाव फुलांच्या वाती, भाव फुलांच्या वाती. दिवाळीत या मंगळसूत्रा शोभा येई कंठी. दिव्या दिव्यांची ज्योत सांगते तुझी न माझी प्रीती, तुझी न माझी प्रीती. दिव्या दिव्यांची ज्योत सांगते तुझी न माझी प्रीती, तुझी न माझी प्रीती, तुझी न माझी प्रीती, तुझी न माझी प्रीती.
नजरेतुनी इशारे देणे सुभानल्लाह, नजरेतुनी इशारे देणे सुभानल्लाह, मौनातुनी उसासे घेणे सुभानल्लाह, नजरेतुनी इशारे देणे सुभानल्लाह. सुभान अल्लाह, सुभान अल्लाह, सुभान अल्लाह, सुभान अल्लाह. हा बोलका अजिंठा माझ्या समोर आहे, हा पोलका अजिंठा माझ्या समोर आहे. हा पोलका अजिंठा माझ्या समोर आहे. गालातल्या खळ्यांचे लेणे सुभानला, गालातल्या खळ्यांचे तो लेणे सुभानला. मौनातून उसासे घेणे सुभानला, नजरेतून इशारे हे देणे सुभानला. प्रेमा तुझ्या ऋतूची आली वरात दारी, प्रेमा तुझ्या ऋतूची आली वरात दारी, प्रेमा तुझ्या ऋतूची आली वरात दारी. स्पर्शात भावनांचे मेणे सुभानला, स्पर्शात भावनांचे मेणे सुभानला. मौनातून उसासे घेणे सुभानला, नजरेतून इशारे हो देणे सुभानला. जवळीक वाढताना लाजून काय होते, जवळीक वाढताना लाजून काय होते, जवळीक वाढताना लाजून काय होते. संकोच सोडून ती येणे सुभानल्लाह, संकोच सोडून ती येणे सुभानल्लाह. नजरेतुनी इशारे हे देणे सुभानल्लाह, मौनातुनी उसासे खेणे सुभानल्लाह. नजरेतुनी इशारे हे देणे सुभानल्लाह.
सुभान अल्लाह, सुभान अल्लाह, सुभान अल्लाह, सुभान अल्लाह,
सुभानल्लाह, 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 सुभानल्लाह.
सुभान अल्लाह, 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 सुभान अल्लाह.